आपण बघतोय महायुतीचा दोन्ही उमेदवार हे अर्ज भरायला जातात आणि मोठी गर्दी आपल्याला अगदी म्हाडापासून ते जिल्हाधिकारी कार्यालय बांद्रा इथपर्यंत पाहायला मिळते. फक्त भाजप नाही, फक्त शिवसेना नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना, RPI सुद्धा सोबत आहे. आपल्यासोबत महायुतीची महिला आघाडी एक प्रकारे आपल्याला सगळी एकत्र पाहायला मिळते. शीतल म्हात्रे आहेत. मी म्हटलं की गर्दी मोठ्या संख्येनं पाहायला मिळते, एक प्रकारे शक्ती प्रदर्शन म्हणायचं काय?
ये तो बस झाकी है, पिक्चर अभी बाकी है. ये तो हमने शुरुआत की है. आता आम्ही फॉर्म भरायला चाललेलो आहोत, तेव्हा ही गर्दी आहे, तेव्हा तुम्ही लक्ष. आणि तेही कुठे, तर मातोश्रीच्या प्रांगणात आज भगवमय केलंय. कोणी केलंय? शिवसेनेने, भाजपने आणि मनसेने मिळून हे संपूर्ण भगवमय केलेलं आहे. शेवटी आमचा DNA हा एकच आहे आणि त्यामुळे अबकी बार 400 पार तर नक्कीच होणार आहे.
रवींद्र वायकर उशिरा त्यांना उमेदवारी मिळाली, त्यामुळे तयारीला फारसा वेळ मिळत नाहीये. त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण समोर अमोल कीर्तीकरांचं आव्हान आहे.
कोण आहे ते अमोल कीर्तीकर? अच्छा, खिचडी चोर ते. अच्छा, त्यांच्याबद्दल बोलताय तुम्ही. अहो, तयारी वगैरे काही गरज नाही हो आम्हाला. आमची तयारी ही गेले 2 वर्षापासून चाललेली आहे आणि आम्ही रोज काम करणारी लोक आहोत. 24/7 काम करणारे आमचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे आम्हाला वेगळी तयारी करायला लागत नाही. आम्ही नेहमीच तयार असतो.
शिवसेनेसोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा आहे. शालिनी ताई आहेत आपल्यासोबत. मला सांगा, सुरुवातीला विरोध तुमच्याकडनं करण्यात आला, तुम्ही स्वतः प्रतिक्रिया दिली, तुम्ही म्हणलात की रवींद्र वायकर नको, संजय निरुपम नको, मात्र आज शालिनीताई स्वतः प्रचारासाठी दिसतात वायकरांच्या.
लोकशाही आहे. निर्णय होण्याच्या आधी आपण सगळ्या भूमिका आणि भावना व्यक्त करू शकतो. एकदा निर्णय झालं की मग जे काय आदेश आले त्याचं पालन करणं प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाचा धर्म आहे. पण आदरणीय पंतप्रधान मोदीजी त्यांना आदरणीय राजसाहेबांनी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना परत पंतप्रधान बघण्याची आमच्या सगळ्यांची इच्छा आहे आणि त्यासाठी ही विजयी मिरवणूक आहे असं मी सांगते.
सर्व पदाधिकारी असतील, कारण आधी तुम्ही जेव्हा प्रतिक्रिया दिली होती की मी विरोध करते रवींद्र वायकर यांच्या उमेदवारीला, जर उमेदवारी दिली जात असेल तर, मात्र आता मनसेचे सगळे पदाधिकारी जे तुमच्या सोबत आहेत ते इथे आहेत.
आज संपूर्ण उत्तर पश्चिमचे प्रत्येक महाराष्ट्र सैनिक, महिला आणि पुरुष आज तुम्हाला या गर्दीमध्ये बघायला मिळणार.
devendra fadnavis महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा थोड्या वेळापूर्वी हाती घेतला,
मी जसं बोलले, एकदा निर्णय झाला,
विरोध मावळला.
विरोध मी बोलले ना, लोकशाही आहे, भावना व्यक्त करणं सगळ्यांचं कर्तव्य आहे, पण एकदा निर्णय झाला की त्याचं पालन करणं पण आमचा धर्म आहे.
त्यामुळे आपण बघतो शीतल म्हात्रे असतील, Shalini Thackeray असतील, त्यासोबतच आपण इथे भारती लवेकर बघतोय, विद्याताई बघतोय आणि मोठ्या संख्येनं हे सर्व कार्यकर्ते असतील, महिला आघाडी, महिला कार्यकर्ते असतील एकत्र आलेले आहेत. जसं शालिनीताई यांनी सांगितलं की विरोध आधी सुरुवातीला केला होता, मात्र तो विरोध आता कुठेतरी मावळलेला आहे, निर्णय झालेला आहे आणि त्यामुळे आम्ही रवींद्र वायकर यांना पाठिंबा देण्यासाठी या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं त्यांनी सांगितलं. कॅमेरामॅन अजित शिवतरकर समीप वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.